आमचा स्वार्थ एवढाच आहे की आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय, आम्ही महायुतीमध्ये नेते सांगतील ते ऐकतोय की उद्याच्या काळामध्ये तालुक्यामध्ये आपल्याला अधिकचं काम करता येईल, अधिकचा न्याय देता येईल. आणि या माध्यमातून उद्याच्या लोकसभेला सामोरे जात असताना अनेकांना आज या ठिकाणून जाहीरपणानं सांगायचंय, दिवसा धनुष्यबाण आणि रात्री कोणी जर मशाल करत असेल तर 4 तारखेच्या निकालानंतरनं मशाली समोरचे चेहरे कोण कोण आहेत ते देखील सुनील शेळके जाहीरपणानं सांगणार आहे. जिथं राहायचं तिथं निष्ठेनं राहायचं, जिथं शब्द द्यायचा तो पक्का द्यायचा, हे आमच्या नेत्याकडनं आम्ही देखील शिकलोय.
आपण ग्रामपंचायतीची निवडणूक असली की 99% मतदान होतं. या निवडणुकीमध्ये मोदीजी आणि आप्पा आणि आपल्या नेत्यांचा शब्द खरा करण्यासाठी आपण 95% मतदान आपल्या प्रत्येक बूथवर झालं पाहिजे आणि मोठं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. देणार का मतदान मिळून? कोण कोण देणार? हात वर करा बरं. आता उद्यापासून आपलं गाव सोडायचं, विरोधकांना सुरुंग लावायचं ना, सुनील अण्णा सुरुंग लावायचं ना, सुरुंग विरोधकांना लावायचं आहे, महायुतीला नाही. म्हणून 381 प्रत्येक बूथवर बापूसाहेब आम्ही सगळेजण लक्ष ठेवून आहोत. बापूसाहेब भेगडे, गणेश कानगे, रवी आप्पा भेगडे, दत्ताभाऊ गुंड तालुक्याचं या ठिकाणी काम करतात आहे. आम्ही निर्णय केलाय, 4 जूनचा जो विषय आहे त्याच्यावर तर आमचं लक्ष आहेच, पण योग्य वेळी कुणाला कुठं कशा पद्धतीने सांगायचंय उदयजी आम्ही आत्ता सांगून टाकलं. बापू साहेबांसहित आम्ही सगळे एकत्र बसलो, फोन केले, काम करायचं तर फक्त युतीचंच करायचं, नाही तर तिकडे गेले तर तिकडूनच घर धरा, इकडूनच्या घरामध्ये परत येऊ नका, अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी सांगितलंय.
म्हणजे दादा आपल्याला या माध्यमातून सांगतो, या संपूर्ण मतदारसंघामध्ये, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, इतर महायुतीचे सगळे घटक पक्ष यांची मोठी ताकद आहे. या ताकदी जर एकत्रपणे झाली तर समोरच्याचं डिपॉझिट देखील राहणार नाही, मी आवर्जून सांगतो.
पण जाणीवपूर्वक काही जण नात्यागोत्याचं राजकारण पुढे करण्याचं काम करतात. नातीगोती सगळी आहेत, सगळ्यांची आहेत. मी तुम्हाला सांगतो, माझं देखील नातं गोतं खूप मोठं आहे. माझी थोरली वहिनी वाघेर यांची आहे, कदाचित तुम्हाला माहिती नसेल. शेवट हे नातं गोतं सांगायची ही वेळ नाही, ही देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायचं त्या दृष्टिकोनातून महत्वाची. ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ही नगरपालिकेची निवडणूक नाही, हा देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण निवडणूक आहे. आणि म्हणून मला ते नातं गोतं सांगायचं नाही. या मतदारसंघातला 25 लाख मतदार हा माझा नातेवाईक आहे आणि उद्याच्या कालावधीमध्ये देशाच्या लोकसभेमध्ये पोहोचत असताना नक्कीच या नातेवाईकाची आठवण मला राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो.
माझी दुसरी एक गोष्ट आहे, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इथं ताकद आहे. बाकीचे आमचा सुनील असेल, आमचा बापू असेल, आमचा गणेश असेल, बबनराव असतील, इतर सगळे सगळे बाबूराव असतील, बाकीचे सगळे कार्यकर्ते, गणेशप्पा असेल, सगळे काम करतायत. पण खालची टीम जरा गडबड करतीये, त्यामध्ये मला हे चालणार नाही. सोशल मीडियाच्या निमित्तानं तुम्ही जे काही करताय, माझं बारकाईनं लक्ष आहे. सुनीलनं तर नुसतं सांगितलं आम्ही बघू, परंतु मी त्याचं कामच करून टाकील. परत माझ्याकडं त्याला फुरसत नाही. आपला उमेदवार महायुतीचा श्रीरंगआप्पा बारणे धनुष्यबाण, त्याशिवाय दुसरा काही आपल्या पुढं पर्याय नाही. त्याच्यात शेवटच्या पण माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गडबड करता कामा नये.